जय हिंद. मी बुस्टर उमेश पाटील या चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. ठीक आहे, आज आपण पाहणार आहोत जे रेल्वेमध्ये प्रश्न विचारले गेले, मग ते गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा विज्ञान असेल, यातले काही ठराविक प्रश्न आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही त्या प्रश्नांचा आवाका लक्षात येईल आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये ज्या ज्या परीक्षा तुम्ही देणार आहात त्या परीक्षेला तुम्ही चांगल्या पद्धतीने सामोरे जाणार आहेत. तर पुन्हा एकदा जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. मी बुस्टर उमेश पाटील या सेशन मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. बघा मित्रो, याच्यामध्ये जर बघायला गेलं ही एक मला PDF पाठवली, एक विद्यार्थी आहे त्यांना पाठवली आहे. त्याचं म्हणणं आहे की सर याच्यामध्ये जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांपैकी काही प्रश्न थोडेसे <clears throat> tricky आहेत, अवघड आहेत असं त्याचं म्हणणं आहे. पण हरकत नाही, आपण चेक करूया. फक्त मला स्क्रीन व्यवस्थित दिसते का चेक करू द्या एकदा. ठीक आहे, ओके, व्यवस्थित आहे. आता बघा याच्यामध्ये जर बघायला गेलं नॉर्मली पुढील पैकी कोणती मूळ संख्या आहे, तर सिंपल आहे, जे प्रश्नाचं उत्तर दिलंय ते तुमच्या समोर मांडलेलं आहे, ती आहे 373. तर मित्रांनो लक्षात घ्या, मूळ संख्या म्हणजे अशी संख्या असते की ज्या संख्येला फक्त आणि फक्त स्वतःनेच भाग जाईल, 373 नच भाग जाईल आणि 1 न भाग जाईल, हे लक्षात राहू द्या. बाकीच्या जर संख्या जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या पद्धतीने त्याला भाग गेलेला असू शकतो किंवा जात असेल, अशा त्या संख्या आहेत. त्याच्यामुळे मूळ संख्या कोणती संख्या आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण आता इथे. दीर्घ विद्युत धारा वाहून नेणाऱ्या, थोडस मी याला शॉर्ट करतो म्हणजे तुम्हाला कसं होईल व्यवस्थित वाचता येईल. ठीक आहे, दीर्घ विद्युत धारा, ठीक आहे, दीर्घ विद्युत धारा वाहून नेणाऱ्या नाला कुंतलाचा म्हणजे सोलेनाइड वॉल वगैरे असतात ना त्या टाइप मध्ये सोलेनाइड विचार करा त्याच्याबद्दल. राहुलने दीर्घ विद्युत धारा वाहून नेणाऱ्या या नाल कुंतलात चुंबकीय क्षेत्र रेषा आखल्या तर त्या कशा दिसतील? तर कशा दिसतील म्हणजे जवळपास जर बघायला गेलं, आता बघा इथे एक एक ऑप्शन दिलेला आहे, एक एक ऑप्शन दिलेला आहे. काय काय ऑप्शन दिलाय तर बघा, मध्यभागी अधिक घनतेच्या दिसते, ठीक आहे, टोकाला अधिक घनतेच्या दिसते, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत वाढत असल्याचे दिसते. म्हणजे असं काही कोणत्या प्रकारचं आपल्याला बघायला भेटत नाही. तसं जर पाहायला गेलं तर सर्व ठिकाणी एक समान असल्याचं दिसतंय. जे चुंबकीय क्षेत्र असतंय हे सर्व ठिकाणी एक समान असतंय हे लक्षात राहू द्या. त्यामुळं पर्याय 2, 3 आणि 4 हे नसून पर्याय क्रमांक 1 आहे हे पण लक्षात असून द्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा आता बघा याच्यामध्ये सर्वात पहिले आपण काय करूया, विज्ञानाचे प्रश्न आहेत त्या पहिले ते चेक करूया. ठीक आहे, गेले विज्ञानचे प्रश्न. ओके, हा, चयापचय क्रियेद्वारे मानवात तयार होणारी नायट्रोजन युक्त टाकाऊ सामग्री डॅश द्वारे काढून टाकले जातात. बघा पुन्हा एकदा वाचतो, चयापचय क्रियेद्वारे म्हणजे ज्यावेळेस आपण जेवण करतो, अन्न पचनाची क्रिया सुरुवात होते, चयापचय क्रिया तिथं निर्माण होते, तयार होते, त्या मानवात तयार होणारी नायट्रोजन युक्त टाकाऊ सामग्री डॅश द्वारे काढून टाकले जातात, डॅश द्वारे काढून टाकले जातात. तर सिंपल आहे, संवहनी संस्थे जे आहे ना हे ते काम करत नाहीयेत. टाकाऊ पदार्थ थोडक्यात म्हणजे काय, टाकाऊ सामग्री म्हणले ना ते, टाकाऊ सामग्री, ठीक आहे. टाकाऊ सामग्री शरीरातून बाहेर टाकण्याचं काम कोणती संस्था करते? तर सिंपल आहे, अभिसरण संस्था पण नाहीये, संवहनी पण नाहीये, श्वसन मार्ग संस्था तर पण नाही, तर तिचं नाव आहे उत्सर्जन संस्था. आपल्या शरीरातून टाकाऊ पदार्थ पचन केल्यानंतर जे पदार्थ आपल्या शरीरात नकोसे असतात त्याला आपण टाकाऊ पदार्थ म्हणतात आणि ते उत्सर्जित केले जातात शरीराच्या बाहेर, ती संस्था म्हणजे उत्सर्जन संस्था होय, हे लक्षात राहू द्या. ठीक आहे, चलो आता पुढे. हा, वनस्पतीत अग्रविभाजी ऊतींचे स्थान कोठे असते? अग्रविभाजी, विभाजन करणारी ऊती असं म्हणूया आपण. ठीक आहे, आता बघा देठ आणि मुळांच्या पार्श्व भागात नसणार आहे. देठ आणि मुळ जे असतात, सपोज आता हे एक झाड आहे, त्या झाडाला आपण जर असं काहीतरी डायग्राम काढली, समजा हे फुलं आहेत, ठीक आहे, हे पानं आहेत, खाली मुळं आहेत, त्याच्यामध्ये मग ठीक आहे हे मुळं आहेत. आता बघा एक सिंपल गोष्ट आहे, केवळ मुळांच्या भागाजवळ असं पण म्हणता येणार नाही, कारण त्यांनी सांगितलं वनस्पतीत अग्रविभाजी ऊतीचे स्थान कुठं आहे, स्थान विचारली आहे, जागा विचारली आहे, देठ आणि मुळांच्या वाढ होत असणाऱ्या टोकांशी, जे देठ असतं त्या देठाच्या आणि वाढ होत असणाऱ्या मुळांच्या वाढ होत असणाऱ्या टोकांपाशी, इथं या टोकांपाशी असं म्हणू शकतो तिथं, कारण नावच काय विभाजी ऊती, अग्र, अग्र म्हणजे पुढे, ठीक आहे, पुढे, विभाजी विभाजन करणे, लक्षात यायला लागले. म्हणून आपण असं सांगू शकतो की देठ आणि मुळांच्या वाढ होत असणाऱ्या टोकाशी, टोकाशी म्हणजे अग्र, अग्र म्हणजे पुढे, लक्षात यायला लागले, विभाजन करायला लागले, म्हणून त्याला विभाजी ऊती असे म्हणतात. ज्यावेळेस डिटेलमध्ये आपण शिकू ऊती, वेगवेगळ्या टाईपच्या ज्या ऊती आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. हे बघा हा जो सेशन आहे जास्त वेळ नसणार, 10 ते 15 मिनिटं असणार, म्हणजे दररोज काही ना काही 10-15 मिनिटं आपण बघत चालू. ठीक आहे, चला विज्ञानाचे प्रश्न आपण बघू यातले.
ठीक आहे. आता हे काय, हे पांचट प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे ना पांचट, याला काही अर्थ नाही, पण पाठांतर असणं गरजेचं आहे. दोन प्रकारचे प्रश्न विज्ञानामध्ये विचारले जातील, फॅक्च्युअल अँड कन्सेप्च्युअल. फॅक्च्युअल आणि कन्सेप्च्युअल हे दोन प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. मग हा फॅक्च्युअल आहे ना, वस्तूची शक्ती किलोवॅट तसेच वॅट या दोन्हीमध्ये मोजली जाऊ शकते. तर वॅटच्या संदर्भात 1 किलोवॅट चे मूल्य किती असेल? वॅटच्या संदर्भात विचारलंय ना, 1 किलोवॅट म्हणजेच 1000 हे उत्तर असायला पाहिजे, 1000. ठीक आहे, 1000 वॅट. हा फॅक्च्युअल प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते थोडस सॉल्व्ह करताना विचार करूनच सॉल्व्ह करावं लागेल. ठीक आहे, चला पुढे आपण बघूया आता अजून. ठीक आहे, पुढे सरकू अजून. आता हा जो प्रश्न आहे राजा, हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न शिकवण्यासाठी, समजून सांगण्यासाठी तुम्हाला मला पूर्ण तो चॅप्टर जो आहे, आरसे आहे, भिंग आहे, प्रकाश आहे, हे सगळं शिकवावं लागणार आहे. परंतु बघा, अंतर्वक्र आरशाची नाभी आणि ध्रुवाच्या दरम्यान एक वस्तू ठेवली जाते तर तयार होणारी प्रतिमा कशी असेल? सर्वात प्रथम बघा, याचं मी उत्तर आता डिटेलमध्ये इथं नाही सांगू शकणार, कारण मला पूर्ण ती डायग्राम काढून तुम्हाला एक्सप्लेन करावं लागेल. फक्त चलता चलता एवढंच सांगेल मी, ठीक आहे, एवढंच सांगेल. याच्यामध्ये वास्तव पण आहे, उलटी पण आहे आणि विशालित, विशालित म्हणजे मोठी आहे. मग आता इथं तर कसं असतंय, अंतर्वक्र जो आरसा असतो, अंतर्वक्र आरसा, त्या अंतर्वक्र आरशाचा जर बघायला गेला भाग आणि तो जे नाभी आहे, इथं त्यांनी दाखवलेला डायग्राम जे असते त्या डायग्रामची त्यांनी एक काय दिलेली आहे, पोझिशन दिली आहे, त्या पोझिशन नुसार ते प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न शिकण्यासाठी मी काय करेल, ह्या चॅनलवर वेगळ्या पद्धतीनं हा चॅप्टर तुम्हाला कव्हर करून देईल. ठीक आहे, कव्हर करून देईल. तर इथं आपण हा चॅप्टर बघत असताना, सॉरी, हा प्रश्न बघत असताना पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. वस्तू गुरुत्वाकर्षणाने खाली येताना काय होते? बघा, सिंपल गोष्ट आहे. जमीन आहे, गुरुत्वाकर्षणाद्वारे ह्या जर बॉल खाली येत असेल, ठीक आहे, सिंपल आहे. इथं जी पोझिशन आहे, समजा वरून खालून वर तो बॉल फेकला गेला, परत तो खाली येतोय, ते खालून वर जात असताना त्याची स्पीड कमी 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 होत जाते, एका लेवलला ती पूर्ण झिरो होते आणि झिरो झाल्यानंतर पुन्हा खाली येताना त्याची वेग जो आहे तो वाढत जातो. त्याच्याबद्दल काही दिलंय का बघूया. ती वस्तू पृथ्वीच्या पृष्ठभागावर आदळल्यावर बलाचा अनुभव घेते. चूक. वस्तूवर कोणतेही बाह्य बल प्रयुक्त होत नाही. चूक. वस्तूला अवत्वरण प्राप्त होते.
चूक. आणि वस्तूला त्वरण प्राप्त होते. आता अवत्वरण म्हणजे काय रे बापू? जर वस्तू वेगात आहे आणि ती हळूहळू हळूहळू जाते म्हणजे त्वरणाच्या विरुद्ध, वेगाच्या विरुद्ध, त्याला अवत्वरण म्हणतात, रिटार्डेशन. ठीक आहे. पण वस्तूला त्वरण प्राप्त होते म्हणजे वरून खाली येत असताना जर इथं झिरो वेग असेल तर हळूहळू 1 2 3 असा काहीतरी वेग वाढेल. वाढतोय म्हणजेच काय, वस्तूला त्वरण प्राप्त झाले हे पण लक्षात राहू द्या. ऍक्सेलरेशन हे प्राप्त झालेलं हे लक्षात राहू द्या. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर बरोबर असायला पाहिजे, वस्तूला त्वरण प्राप्त होते. ठीक आहे, चला पुढे बघूया आपण आता अजून. हा प्रश्न कोणता आहे? बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता, वा, बुद्धिमत्ताचे पण भरपूर आहेत राजा. ठीक आहे, हा ते मला असं वाटतंय की आज व्हायला पाहिजे महत्वाचे आणि सोपे, जे तुमच्या हातून ते प्रश्न जायला नको ते प्रश्न आपण कव्हर करतोय. बाकीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, पण जे मला असं वाटतंय की तुमच्या हातून अतिशय सोपे आणि पानसट जे प्रश्न आता हातातून जायला नाही पाहिजे म्हणून तो व्हिडिओ आज मी तुम्हाला देतोय. ठीक आहे, चला समजून घ्या काही गोष्टी. आता डॅश मुळे पदार्थाचे कण सतत हलत असतात, सतत हलत असतात. तर कणांचा आकार, ठीक आहे, असं त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा समजा उदाहरणार्थ एक पातेलं आहे आणि या पातेल्याला मी काय केलेलं आहे, इथं गरम करतोय, त्याच्यामध्ये पाणी आहे. काय आहे? पाणी आहे. ठीक आहे, त्या बर्नरने मी त्याला गरम करतोय, इथं स्टँड आहे. ठीक आहे, गरम करतोय. मला एक सांगा, याच्यामध्ये जर बघायला गेलं यांनी काय सांगितलंय, डॅडॅशमुळे पदार्थाचे कण सतत हलतायत, हलतायत ना, असं त्यांनी विचारलंय. मग स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, की एखादी वस्तू एका जागेवर स्थिर राहणे, त्याला काहीच आपण त्याला सपोर्ट सॉरी त्याला काहीच आपण रिॲक्शन करत नाही, कोणत्याच गोष्टीला काही परेशान करत नाही, ती स्थितीज ऊर्जात आहे. तर तिच्या मधले जे कण आहेत ते व्हायब्रेट होतील का? नाही. कधी? तोपर्यंत जोपर्यंत एखाद्या पदार्थाला आपण उष्णता देत नाही. मग गतिज ऊर्जा त्या कणांमध्ये कधी निर्माण होईल माहितीये का? जेव्हा एखाद्या मुळे पदार्थाचे कण सतत हलतात गतिज ऊर्जेमुळे. ठीक आहे, गतिज ऊर्जा. मग ह्या कणांमध्ये गतिज ऊर्जा कधी निर्माण होईल? ज्यावेळेस त्याला आपण हीट देणार. हीट दिल्यानंतर यातले कण सैरा वैरा इकडे पळायला सुरुवात होतील, हे इकडे पळेल, हे इकडे पळेल, हे इकडे पळेल. म्हणजेच काय झालं, गतिज ऊर्जेमुळे पदार्थाचे कण सतत हलत असतात. हा एक त्यातला मुद्दा आपल्याला बघायला भेटतोय. लक्षात यायला लागले, पदार्थात डॅडॅशमुळे पदार्थाचे कण समजा लागले गतिज ऊर्जेमुळे हलतात, कणांच्या आकारामुळे नाही, स्थितीज ऊर्जेमुळे नाही, कणांच्या आंतरमिश्रणामुळे नाही, नाही काहीच नाही. या साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर हे उदाहरण मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण समजून घेण्याच्या हिशोबाने जर एखाद्या गाडीमध्ये माती भरलेली आहे थोडीशी अशी आणि गतिज ऊर्जेमध्ये गाडी चाललेली आहे, ते माती हलते ना दन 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 दन, का? गतिज ऊर्जा निर्माण झाली. कशाला? गाडीला. गाडीमुळे कुठं झाली? तुमच्या कणांमध्ये. पण हे उदाहरण मी तुम्हाला देऊ शकत नाही, फक्त समजून सांगण्यासाठी उदाहरण तुम्हाला दिलंय. वैज्ञानिक दृष्ट्या हे उदाहरण देऊ शकत नाही. समजा लागले? ठीक आहे, हा एक प्रश्न आहे. मग असेच वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते वेगवेगळे प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. रोजचे 10-15 मिनिटं आपण तुमच्यासोबत टाइम स्पेंड करणार आहोत. तर नक्की पुढच्या सेशनला तुम्ही येण्यासाठी तुम्हाला या सेशनला लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल आणि सबस्क्राईब करावं लागेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. मी बुस्टर उमेश पाटील इथे थांबतो. जय हिंद.